पहा मुलांनो, आज आपण शैक्षणिक साहित्याच्या आधारे समसंख्या एक ते शंभर मधील समसंख्या कोणत्या आहेत हे पाहणार आहोत. तर त्या अगोदर समसंख्या म्हणजे काय हे मी तुम्हाला समजावून सांगते. समसंख्या म्हणजे ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्यांना म्हणायचं समसंख्या. म्हणजे ज्या काही समसंख्या आहेत त्यांना दोनने निशेष भाग सुद्धा जातो. आले लक्षात? समसंख्या म्हणजे काय? कोणत्या संख्यांना म्हणायचं समसंख्या? ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल त्या आहेत समसंख्या.
दोन, चार, सहा,
तर आता आपल्याला एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिलेल्या आहेत या बोर्डवर, तर आपण त्यातल्या कोणकोणत्या समसंख्या आहेत ते पाहूयात. आता अल्पिशान आपल्याला दाखवेल एक ते शंभर मधील समसंख्या कोणत्या आहेत, तर त्याने ह्या पट्ट्या घेऊन आपल्याला दाखवायच्या आहेत की कोणकोणत्या समसंख्या आहेत. अतिशय छान प्रकारे अल्पिशांनी समसंख्या दाखवलेल्या आहेत. कोणकोणत्या आहेत समसंख्या एकदा वाचा.
दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्न, चोपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर.
अतिशय छान. एक ते शंभर पर्यंतच्या समसंख्या कोणत्या आहेत हे तुमच्या आता लक्षात आलंच असेल. आलं ना लक्षात?
हो.
अतिशय छान प्रकारे समसंख्या समजून घेतल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.